राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावली असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अशीच एक घटना आता हिंगोलीमधून पाहायला मिळते. हिंगोली जिल्ह्यात शनिवारी मध्यरात्रीपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. औंढा नागनाथ तालुक्यातील जडगाव शिवारातून वाहणाऱ्या मधोमती नदीला रविवारी सकाळी पूर आला होता. या पुरात अडकलेल्या तिघा शेतकऱ्यांचा जीव जडगाव येथीलच बाबाराव पडोळे या शेतकऱ्यानं वाचवलाय. पडोळे यांनी दाखवलेल्या हिमतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जडगाव भागात शनिवारपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण परिसर जलमय झालाय. गावातील अनेकांच्या घरांमध्ये पाणी घुसलंय. शेती शिवारात शिरलेल्या पुराच्या पाण्यात आखाड्यावर बांधलेले जनावरही अडकलेली आहेत. यात जडगाव येथील शेतकरी लवेकर यांचे बैल शेतात बांधले होते. बैलांची सुटका करण्यासाठी शिवाजी लवेकर पुराच्या पाण्यात उतरले आणि त्यांनी बैलांची सुटका केली. त्यांना मात्र पुरातून बाहेर येता येत नव्हतं. त्यामुळे प्रवीण लवेकर आणि सोपान लवेकर यांनी त्यांना वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली, परंतु तिघही पाण्यात अडकले. तर दुसरीकडे क्षणक्षणाला पुराचं पाणी वाढत होतं. जीव वाचवण्यासाठी तिघाही शेतकऱ्यांनी झाडाचा आधार घेतला होता, परंतु पुराचं पाणी कमी होताना दिसत नव्हतं. या कालावधीमध्ये औंढा येथील तहसीलदारांशी संपर्क केला असता NDRFची टीम नांदेडवरून येत असल्याचं त्यांना सांगितलं. परंतु पाऊस खूप जोरात असल्यामुळं वाट पाहणं म्हणजे जीविताला धोका असल्याचं गावकऱ्यांच्या लक्षात येत होतं. तेव्हा जडगाव येथीलच बाबाराव पडोळे यांनी हिंमत करून दोरीच्या सहाय्यानं पुरामध्ये उडी घेतली. झाडावर अडकलेल्या 3 शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचले. त्यानंतर जवळपास 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर पुरात अडकलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढण्यात आलंय. शेतकरी बाबाराव पडोळे यांनी दाखवलेल्या हिमतीचं सर्वत्र कौतुक होत आहे.